माहिती तीच जी आहे तुमच्यासाठी महत्त्वाची. नमस्कार मित्रांनो, Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, विविध प्रसार माध्यमांच्या माध्यमातून राज्यात लवकरच रिक्त पदांसाठी मेगा भरती होईल अशी बातमी समोर येत आहे. तर मग ही बातमी नेमकी काय आहे? तर पहा मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना या संदर्भातील काही मुद्दे हे मांडलेले आहेत. त्या प्रश्नांना त्यांनी काही उत्तरेही दिलेली आहेत. त्यात मांडलेल्या मुद्द्यांनुसार राज्यात लवकर रिक्त जागांसाठी मेगा भरती होईल, मात्र त्यासाठी सर्व विभागांना दीडशे दिवसांच्या उद्दिष्टांचा कार्यक्रम हा दिलेला आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत आकृतीबंध, त्याचप्रमाणे नियुक्ती नियम सुधारित करणे म्हणजे recruitment रूल हे सुधारित करणे, त्याचप्रमाणे अनुकंपा तत्वावरील भरती शंभर टक्के करणे अशी जी उद्दिष्टे आहे त्या उद्दिष्टांवरती काम केले जाईल आणि त्या उद्दिष्ट पूर्तीनंतर रिक्त पदांची निश्चित माहिती समोर आल्यावरती रिक्त पदांसाठी आपल्या महाराष्ट्र राज्यात राज्य शासन मेगा भरती करेल असे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरास सांगितले आहे. यानंतर आणखीन एक मुद्दा त्यांनी सफाई कामगारांसंदर्भात मांडला, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने सफाई कामगारांची पदे वारसा हक्काने भरण्याबाबत असलेली स्थगिती उठवलेली आहे आणि मग ही पदे लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्काने भरली जातील असेही ते म्हणाले. त्याचप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या भरती संदर्भातही त्यांनी मुद्दे हे उत्तर देताना मांडलेले आहेत. मग ही जी सविस्तर माहिती नेमकी काय आहे ती जर तुम्हाला संपूर्णरित्या जर वाचायची असेल तर समोर स्क्रीनवरती तुम्हाला ती दिसत आहे, ती मी व्हिडिओला पॉज करून संपूर्ण माहिती या संदर्भातील तुम्ही वाचू शकता. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला इतर बांधवांपर्यंत शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.